राहिलेल्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी पश्चिम बाजूला बसतील आणि उर्वरित महिला भगिनी पुरुष कक्षामध्ये अलीकडच्या बाजूला दोन लाईनी तुमच्याकरता रिझर्व ठेवलेल्या आहेत.
ही पाचवी पंगत आहे तरी अजून गर्दी हटलेली नाही. इतका समाज या आध्यात्मिक क्षेत्रातील दोन मान्यवरांच्या लग्नासाठी जमलेला आहे. प्रेम ज्ञानेश्वरी घाडगे पिंगळे महाराजांच्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये यांचं गायन होणार आहे.
संपतराव गायकवाड पुरुष लक्षात घ्या. जयेंद्रकुमार सोनवणे.
आजचा हा प्रथम साखरपुडा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. त्यासाठी वारकरी संप्रदाय क्षेत्रातून आलेल्या सर्व मान्यवरांचं, सर्व महिला माता भगिनींचं ध्वनी परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महादेव वाळके महाराज, आपलंही ध्वनी परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. हरिभक्त परायण माऊली महाराज जाधव पाटील, आपलंही ध्वनी परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हे पहा, दोन मामांचा उल्लेख येतो. हिचे मामा दत्तोबा रासकर आणि गोपीचंद रासकर दोन्ही
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपते नमः. गणपतीला नमस्कार करा. गंधाक्षम समर्पयामि. नमस्कार करा. पाच वेळा पाया पडा. श्रीमन्न महागणाधिपते नमः. इष्टदेवता भो नमः. कुलदेवता भो नमः. ग्रामदेवता भो नमः. स्थानदेवता नमः. इत्यादि नवदेवता वास्तु मातृपितृ नमः. लक्ष्मीनारायण नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वे ब्राह्मणभ्यो नमो नमः. नमस्कारं करोमि, नमस्करोमि. पानाची विडी घेऊन उभे राहा. पहिल्यांदा मुलीकडनं उद्या विडा द्यायचा उजव्या हाताने, मग मुलाकडचा.
का?
थोडा.
घेऊन आपण व्यासपीठावर यायचं. दरम्यानच्या कालावधीमध्ये हरिभक्तपरायण हरिदास बोराडे महाराज आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपली दोन परिवार आणि आध्यात्मिक क्षेत्रातील दोन पाखरं आपलं घरट आज आपल्या सर्वांच्या साक्षीला या ठिकाणी बांधत आहेत आणि.
त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो.
नमः. ओम अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः.
या ठिकाणी अमरशेठ घोडेकर आपण उपस्थित झाला, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ओम श्रीधराय नमः, वासुदेवाय परमात्मा देवता देवी गायत्री छंदाः. ओम प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भुवा ओम शम हम तपाः. ओम जनाः ओम सत्यम ओम सत्यम भगवते धीमहि धियो यो प्रचोदयात्. मानस्तु.
ज्या सौभाग्यवती महिला भगिनीचा नामोल्लेख केला जाईल त्यांना विनंती की आपण विनाविलंब मंचकावरती यायचे आणि मुलीचं औक्षण करायचे. प्रथमतः केंदूर पाबळ जिल्हा परिषद गटाच्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सौभाग्यवती सविताताई एकनाथराव बगाटे मॅडम, आपल्याला विनंती आहे आपण औक्षण करण्यासाठी मंचकावरती यायचे. त्यानंतर नंदाबाई पर्वतराव पिंगळे, सौभाग्यवती राधिकाताई माऊली पिंगळे, सौभाग्यवती सोनालीताई महेशराव भुजबळ, सौभाग्यवती कल्याणीताई प्रियंका प्रेस अवसरे, सौभाग्यवती विद्याताई तुळशीराम कदम, सौभाग्यवती पौर्णिमाताई नवनाथ काळे, सौभाग्यवती आशाताई शिंदे, सौभाग्यवती पूनमताई लोखंडे, सौभाग्यवती प्रतीक्षाताई घोडेकर, सौभाग्यवती मनीषाताई खेडकर, सौभाग्यवती प्रांजलताई वाघोले, सौभाग्यवती पुष्पाताई चौधरी, आपल्याला विनंती आहे मंचकावरती यायचे. त्या दरम्यानच्या काळामध्ये आणि प्रसिद्ध पायलट सम्राट आलाम सर अण्णासाहेब जाधव पाटील यांचं आगमन झाले. आपल्याला विनंती आहे मंचकावरती यायचं. शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष अरुण शेठ जाधव चौधरी पाटील, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. प्रसिद्ध उद्योजक शौकत शेठ इनामदार, मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे बाळासाहेब वरखडे, आपले मनपूर्वक आमचे माजी आदर्श सरपंच एकनाथराव खैरे पाटील, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सुरेशराव पिंगळे, आपले मनपूर्वक. शंकरराव काटे सरपंच, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. गोकुळ वाटकर ग्रामपंचायत सदस्य, आपले चेअरमन पांडुरंग चव्हाण, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिक्षण प्रसारक मंडळाचे विद्यमान.
औक्षण करणारं ताट पाठीमागच्या महिला भगिनीकडे द्यायचंय. ताट दीपक घोडेकर आपण या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या मनापासून स्वागत आहे.
रामकृष्ण हरी. ग्रामदैवत श्री शंभू महादेव मल्लिकार्जुन दैवताच्या वास्तव्यानं पवित्र पावन मलठण नगरीतील एक आदर्श घराणं, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्राला स्पर्श करून मलठण नगरीच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा असणारा गायकवाड घराणं, या गायकवाड घराण्यातील आदर्श सरपंच माननीय प्रकाशराव बबनराव गायकवाड यांची सुकन्या हरिभक्त परायण सृष्टीताई महाराज गायकवाड, त्याचप्रमाणे पाबळचा ग्रामदैवत भैरवनाथाच्या आशीर्वादानं एक आदर्श गाव, त्या गावातील हरिभक्त परायण माऊली महाराज पिंगळे यांचे चिरंजीव आजच्या कार्यक्रमाचे वरबिंदू माननीय हरिभक्त परायण कृष्णा पिंगळे महाराज. अतिशय आगळा विवाह सोहळा संपन्न होत असताना देवाचं काम संतांनी केलं, संतांचं काम आज ग्रामीण भागातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं काम वारकरी संप्रदाय करतो. आणि असा हा एक वारकरी संप्रदायाचा अभिमान वाटावा असा आम्हा शिरूरकरांचा गुरुवर्य हरिभक्तपरायण पिंगळे महाराज गेली 20 वर्ष शिरूर तालुक्यामध्ये लहान मुलांना भजन शिकवतात. नाना पाना तोटा मुद्दा म्हणतो, कोणत्याही प्रकारची बिदागी न घेता वारकरी संप्रदायाची पताका अखंड तेवत राहावी म्हणून शिरूर तालुक्यामध्ये कार्य करत आहेत पिंगळे महाराज. गेले शिरूर तालुक्याचे वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष होते, आजही कार्य करतात. गेली 10 वर्षापूर्वी आमच्या मलठणमध्ये सावतामाळी वस्ती या ठिकाणी भजन शिकवण्यासाठी आलेले पिंगळे महाराज आणि त्यांच्या हाताखाली शिकणारी आमची सृष्टीताई असेल, निशा असेल, सुरेखा असेल, पुष्कळ मुली, 3 मुली पिंगळे महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कीर्तन करत आहेत. आजपर्यंत सृष्टीताईंना प्रत्येक भागामध्ये जाऊन वारकरी संप्रदायाचा संतांचा महिमा सांगत असताना जनजागृती करायचं काम, समाज प्रबोधन करायचं काम करतात. गुरु असा असावा पिंगळे महाराज तुमच्यासारखा मुलगाही कृष्णा वारकरी संप्रदायाची धुरा सांभाळतोय आणि तुमची लाडकी शिष्या आज गायकवाडांची पिंगळे होणारी सृष्टीताई. असा हा शुभ सोहळा. गायकवाड घराण्याचा उल्लेख करायचा असेल तर सगळ्यात श्रेष्ठ घराणं, शेती व्यवसाय, आजोबा बबन पूनमचंद गायकवाड बागायतदार, किसनराव गोविंदराव गायकवाड बागायतदार, तुकाराम बागायतदार, चित्रा प्रशासकीय सेवामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला भूषण असणारे शेखरप्पा गायकवाड, याच घराण्यामधील दीपक साहेब असतील, दिलीप साहेब असतील, त्यानंतर नवरी मुलीचे चुलते विठ्ठलराव प्राचार्य म्हणून दशरथ हा या ठिकाणी शेती व्यवसाय करत असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस संघटनेचं काम करत आहोत. अतिशय चांगलं काम करणारा हा परिवार, त्यामध्ये शेतीला धार्मिक, शैक्षणिक बाबतीमध्ये, सामाजिक बाबतीमध्ये मला अभिमान वाटतो, जरूर उल्लेख करावा. दत्ताभाऊ केसरीचं काम केलं. स्वतःची पत्नी मंगल ग्रामपंचायत सदस्य असताना सत्तेमध्ये सगळ्यांना सहभाग मिळावा या न्यायानं 5 वर्षामध्ये 5 सरपंच, मग त्या ठिकाणी राणीताई असेल, अनिताताई असेल, कैलास असेल, सुहास असेल आणि प्रकाश भाऊ, त्याचप्रमाणे उपसरपंच, असं एक चांगलं घराणं. आणि या चांगल्या घराण्यातली सोयरीक आज होत आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, राळे तेथे कटक, वन्नी तेथे अग्नी, या न्यायानं सौजन्य तेथे सोयरीक आणि सोयरीक आणि स्वाद घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी.
सरपंच
महाराष्ट्राचा आराध्य दैवत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतम सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून गायकवाड आणि पिंगळे या दोनही सुसंस्कृत आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अत्यंत कोहिनूर हिऱ्याप्रमाणे काम करणाऱ्या कुटुंबातील लग्न सोहळा, साखरपुडा सोहळा असल्यामुळं समाजाच्या सर्व क्षेत्रामधील मान्यवर मंडळी, बंधू भगिनी आणि मातांनो, खरं तर ह्या लग्नाचा शाही सोहळा म्हणून आमचे मित्र अविनाशजी गायकवाड सर आपण उल्लेख केला. मला पहिली गोष्ट ही सांगायची की आज प्री वेडिंगचा जमाना आहे. प्री वेडिंगच्या जमान्यामध्ये चित्रफिती लावल्या जातात किंवा पत्रिका छापल्या जातात. कशा प्रकारच्या चित्र विचित्र पत्रिका असतात किंवा नवरदेव नवरीचे फोटो कसे चित्र विचित्र असतात हे आपण सगळे पाहतो. ते पाहत असताना ज्येष्ठांना पण खाली मान घालावी लागते अशा पद्धतीचे फोटो असताना आमच्या गावातल्या स्टँडवर ह्या लग्नाची एक पत्रिका लावलेली आहे गायकवाड आणि पिंगळ्यांची. त्याच्यामध्ये पाठीमागं विठ्ठल रुक्मिणी आहे आणि पुढे आमचा कृष्ण आणि सृष्टी आहे. तेव्हा सहज जाता जाता स्टँडवरची किंवा अनेक परिसरातली माणसं म्हणतात की पत्रिका कशी असावी, तर अशी पत्रिका असावी. याचं कारण असं आहे की शेवटी हे सांस्कृतिक परिवार आहे, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणारा परिवार आहे. पिंगळे महाराज यांचं कार्य आमच्या गायकवाड सरांनी आता सांगितलं की अजोड कार्य, अतुलनीय कार्य, फार मोठं काम आहे. आणि म्हणून सृष्टी ही त्यांच्या हाताखाली घडणारी विद्यार्थिनी, पण आज त्यांची सूचना म्हणून या ठिकाणी जात आहे. शेवटी आज सृष्टीनं जे काम केलंय या परिसरामध्ये ज्ञानदानाचं काम, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम, मला एकच वाटतं की माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, चांगदेव योगी यानं तिला मानलं रे गुरु. 1400 वर्ष चांगदेव जगले, पण त्यांनी 10 वर्षाच्या मुक्ताईला गुरु केलं. आज आमची सृष्टीताई ही मुक्ताईच्या रूपामध्ये आम्ही या ठिकाणी पाहतोय. सृष्टीताईनं अनेक प्रवचनामधून, अनेक कीर्तनामधून या ठिकाणी समाज प्रबोधनाचं जे काम केलंय. आज आमची तरुण पिढी आभासी पद्धतीने जगत असताना, मोबाईलच्या गर्तेमध्ये सापडली असताना आणि मोबाईलच्या गर्तेमध्ये सापडून जीवनाचा विचार न करताना सृष्टीताई सारखा एक आदर्श आज आमच्या समोर आहे की अत्यंत लहान वयामध्ये समाजाला प्रबोधन करायचं, समाजाला ज्ञान द्यायचं, समाज शहाणा झाला पाहिजे, शहाणे करून सोडावे सकळ जन, अशा प्रकारचा ध्यास सृष्टीनं घेतलाय आणि सृष्टीला उत्तम प्रकारची साथ मिळते ती आमच्या कृष्णाची. आणि म्हणून आपण सहज म्हणतो, ढवळ्या शेजारी बांधला पावळा, वान नाही पण गुण आला. दोनही जी कुटुंब आहे ही सांस्कृतिक आध्यात्मिक क्षेत्रातली आहेत. त्यामुळे संत महंत या ठिकाणी गोळा झालेले आहेत. वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी, सहकार क्षेत्रातील सगळे आहेत. मी सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि सृष्टीताई आणि कृष्णा यांना एकच मल्लिकार्जुनाच्या आशीर्वादानं शुभेच्छा या ठिकाणी देतो. नांदा सौख्य भरे, नांदा.
या ठिकाणी अनिल शेठ ढोकळे, सरपंच खडकवाडी.
बराचसा उशीर झालेला आहे आणि दोन्ही वधूवर वारकरी संप्रदायाचे भूषण आहेत. खरोखर त्यांनी या ठिकाणी धर्माची पताका पुढे नेत असताना धर्माचं रक्षण करण्याचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना शिकवलेलं आहे आणि खरोखर दोन्ही वधूवर नामांकित आहेत आणि आपल्या धर्मासाठी निश्चितच आपल्या सर्वांना एक आदर्श आहे. मी या दोन्ही वधूवरांना आगाऊ शुभेच्छा देत असताना निश्चितच या ठिकाणी सांगेल, संस्कार हे असावे कसे हे या ठिकाणी सरांनी सांगितलं. खरोखर या दोन्ही वधूवरांची पत्रिका पाहिल्याच्या नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. मी या दोन्ही वधूवरांना माझ्या डोके परिवाराच्या वतीनं आणि या विभागाचे उमेदवार खासदार शिवाजीराव
गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतो महादेव. अखिल गुरुनिधा सच्चिदानंद कारण करुणावरुणालय भक्तवांछा कल्पतरू रुक्मिणी प्राण संजीवन श्री पंढरीश भगवान परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने कैवल्य साम्राज्याचे चक्रवर्ती सम्राट श्री ज्ञानोबाराया, वैराग्यमूर्ती जगद्गुरु तुकोबाराया, गुरुष्ट गुरुभक्त श्री निळोबाराया, संतश्रेष्ठ कान्होबारायांच्या आशीर्वाद कृपेने आणि संत शिरोमणी सावता महाराजांच्याही आशीर्वाद कृपेने पिंगळे परिवार आणि गायकवाड परिवार हे दोन्ही आध्यात्मिक असणाऱ्या जवळकीच्या नात्याने एकत्र आलेले, पण त्याचं रूपांतर आता नात्यामध्ये होतंय, ऋणानुबंधामध्ये होतंय. आणि या साखरपुड्याच्या निमित्तानं त्या नववधूंना हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. संयोजकांनी दोन्ही परिवाराबद्दल खूप काही या ठिकाणी वर्णन केले. मग मी आणखी काही वेगळं पुन्हा त्याची पुनरावृत्ती करून आणि वेळ घेणार नाही, परंतु सायंकाळी बरोबर मुहूर्तावर वैराग्यामध्ये पदार्पण करणाऱ्या दोन्ही आध्यात्मिक वधूवरांना हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढील आध्यात्मिक वाटचाली करता, प्रापंचिक वाटचाली करता त्यांना हार्दिक सदिच्छा शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून देव देव धर्म, विशेष करून आईवडिलांची, साधू संतांची सेवा करो, त्याकरता त्यांना उदंड असं आयुष्य आणि आशीर्वाद भगवान परमात्मा प्रदान करू सद्भावना या निमित्ताने व्यक्त करतो. अखिल वारकरी संप्रदायातील सर्व मंडळींच्या वतीनं
आशीर्वाद देऊन जातात, श्रद्धांजली होऊन जातात. सगळ्या शेवटी महाराज असतो, लोकांची उत्कंठा जाणलेली असते, संशक्ती संप झालेली असते. जास्त अधिक न बोलता या ठिकाणी वधूवरांना हार्दिक सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आणि
आज या ठिकाणी आमचं पाबळगावचं भूषण हरिभक्त परायण माऊली महाराज पिंगळे यांच्या चिरंजीव कृष्णा आणि त्याच तोलामोलाचं गायकवाड घराणं, या घराण्यातली ची सौका सृष्टी या दोन्ही वधूवरांच्या आग्रहाच्या निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सगळेजण उपस्थित.
झाला. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते. दोन्ही परिवार आपल्या सर्वांना ज्ञात आहे. संप्रदायाचा वसा आणि वारसा असणारे हे दोन्ही परिवार आहे. अलीकडच्या काळात आपल्याला संप्रदाय पाहायला मिळत नाही. खऱ्या अर्थाने आजची वधूराणी की ज्या क्षेत्रात महिला कुठेही कमी नाही, अग्रगण्य असणाऱ्या आज हे महिला, या महिलांमधलं एक कीर्तनाचं काम करणारी आमची ही सृष्टीताई आणि तसाच आमचा कृष्ण अतिशय पखवाज वादन उत्तम करतो. सुसंस्कृत घराण्यातली दोन्ही मुलगा आणि मुलगी आहे. या विवाहाच्या रूपाने एकत्रित आले. तुमचं स्वागत करते. आपला अधिकचा वेळ घेत नाही. आपल्या सर्वांच्या वतीने, उपस्थित माता भगिनींच्या वतीने या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं, त्यांच्यातून माता पित्याची, समाजाची, वडीलधाऱ्यांची सेवा घडो, त्यांना संतती संपत्ती लाभो, असे आपल्या सर्वांच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे सरकार.
बहुसंख्येने उपस्थित झाला. आलेल्या सर्व पै पाहुण्याचं स्वागत करण्याचा प्रयत्न परिवाराच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आज ही दोन्ही घराणी संप्रदायिक माळकरी घराणी होते, पूर्ण कुटुंब माळकरी होतं, तसे पिंगळे महाराज पण माळकरी आहेत. म्हणून सृष्टीताईचे गुरु पिंगळे महाराज आहेत. पिंगळे महाराज, तुम्ही आज आमचे सोयरे झाले, इथून पाठीमागे आमचे महाराज होते, परंतु आज सृष्टीताईचे तुम्ही सासरे नाही, तिचे गुरु आहेत आणि शिष्य म्हणून ती तुमच्याकडे आलेली आहे. जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही.
ज्यांचा मी उल्लेख करतो त्यांनी वर यायचं व्यासपीठावर. सन्मान्य प्रकाशजी थोरात, माजी आदर्श सरपंच, सन्मान्य दादासाहेब गावडे उपसरपंच मंथन, सन्मान्य सोमनाथजी भुजबळ संता परिषद, सन्मान्य दत्तोबा दंडवते चेअरमन, सन्मान्य अविनाशजी पोकळे सरपंच कवठेमाई, जयेंद्रकुमार सोनवणे, हरिभक्त परायण दत्ताशेठ माशेले, सन्मान्य चंद्रकांतजी माने, बबनराव शिंदे, बापूसाहेब गायकवाड या मान्यवरांना विनंती आहे मुलांना भंडारा बसायचं ठिकाणी जायचं नाही.
बोलावण्यासाठी मंच प्रार्थना काळूराम
उजव्या बाजूला पुरुष मंडळ
गावचे आदरणीय अण्णासाहेब जाधव पाटील आपल्याला विनंती आहे.
प्रथमतः विनंती करतो, पाणी मंथनच्या ग्रामवासियांना विनंती आहे.